संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाच्या म्युझिक लॉन्चला आपण आलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ अभिनेते समीर धर्माधिकारी सर. समीर दादा नमस्कार.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि अर्थातच या चित्रपटाने नेमकं तुला काय दिलं हे मला विचारायचं.
एक शांती दिली आहे आणि आयुष्य कसं जगावं, याची सुरुवात कशी करावी पुन्हा, हे हळूहळू शिकायला मिळत आहे. अजून काहीच आचरणात म्हणजे म्हणतात की काही खूपच कमी आहे, पण जसं जसं करत गेलो तसं खूप खूप उलगडत गेलं आयुष्य. आणि आता पुरे झालं गोळ्या तलवारी. आता माणसाने माणसाच्या जवळ राहावं, प्रेमाने बोलावं, जगू द्यावं आणि स्वतः उत्तम जगावं.
नक्कीच. आता खरं तर आपल्याला अभिजात मराठीचा दर्जा मिळालेला आहे, पण पूर्वीच ज्ञानेश्वर माऊलींनी लिहून ठेवलेलं आहे की अमृतातही पैजा जिंके. तर तुझं मराठीकडे बघण्याचं काय आहे?
मराठी समृद्ध पहिल्यापासूनच आहे. लोकांनी थोडा वेळ त्यांनी घेतला वेळ की अरे आम्हाला कळत नाहीये, कळायला लागलं की आम्ही करू. कारण हे अवघड नाही, खूप सोपी भाषा आणि कोणतीही सोपी गोष्ट शिकायला फार वेळ लागतो आणि कळायला तर त्याहून जास्त वेळ लागतो. तर या चित्रपटानिमित्त पुन्हा एकदा आम्ही काय नक्की कसं जगायचं आणि कसं साधेपणाने जगायचं हे शिकवण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न केला. शिकायचं प्रेक्षकांनी आहे. आणि मला अभिमान आहे, मी मराठी आहे, मराठी उत्तम बोलतो. चांगलं मराठी येत असल्यामुळे चांगलं हिंदीही तेवढं येतं.
आणि हिंदीतही तू तुझा एक वेगळा ठसा उमटवलेला आहे.
हो, ते बहुतेक चांगला मराठी येत होतो म्हणून.
चांगलं मराठी येत होतं.
<laughs>
नक्कीच. समीर दादा, या मध्ये तू विठ्ठलपंतांची भूमिका केली, त्या भूमिकेबद्दल.
हो, खूप छान त्याग म्हणेन मी. छान याच्यासाठी, कारण की आपल्या मुलांसाठी केलेले त्याग, समाजाला सांगण्यासाठी केलेले त्याग, की नाही असं नाही, शिकू द्या मुलांना शिकू. जाती वर्ण सगळे त्याचे भेद त्यांनी सगळे त्यांच्या ज्ञानेश्वरी मधनं त्यांनी ते सांगितले. आवश्यक असेल विश्वशांती, की सगळे एकमेकांचे बंधू आहेत आणि सगळे मिळून एक परिवार आहे. तर हा परिवार परत जोडावा, कारण परिवार तुटत चाललेला आहे. नवरा बायको त्यांची मुलं एवढेच राहतात, त्यामुळे आजीकडनं गोष्ट ऐकायला मिळत नाही त्यांना, आजोबांचा खव मिळत नाही. तर परत एकदा असेच आजी आजोबा, चार भावंड, त्यांच्या बायका, त्यांची मुलं आणि असा एक जल्लोष घरात असावा, पॉझिटिव्ह एनर्जी असावी. तर त्यांचा हा संदेश परत एकदा आपण मोठं कुटुंब तयार करूया, जो आपला देश असेल, आपलं विश्व असेल. कुणाला कोणाशी भांडायचंच नाही, द्वेषच नाहीये कोणाला एकमेकांविषयी. कोणीही आलं तर आपण आपल्याला सगळं आपण स्वागत करावं. अतिथी देवो भव असं ज्यावेळेस म्हणतो आपण, त्या प्रत्येकाचं कसं स्वागत व्हावं मुळामध्ये
एकंदरीतच या चित्रपटाकडे किंवा संत ज्ञानेश्वरांकडे, चरित्राकडे आपण पाहिलं तर तुझा कसा विचार आहे की त्यांच्यावर, म्हणजे सगळ्या संतांकडे आपण पाहिलं तर संत ज्ञानेश्वर सगळ्या भावंडांवर अन्याय झालेला आहे, तर या चरित्राकडे तू कसं
मला वाटतं जे चांगलं कार्य करतात ना त्यांच्यावर आयुष्यभर अन्यायच होतात. कोणताही संत बघा, कोणताही साधू बघा, कारण ते सत्य सांगत असतात आणि ते समजावून घेणं आणि जीर्ण करणं, आत्मसात करणं थोडं अवघड असतं.
आत्मसात व्हावं.
पण नंतर कशी गोडी लागली की मग काय संतांचे पाय धुतला विषय होतो. मी चुकलो नाही, मला कळलं नव्हतं. आणि संत काही बोलत नाहीत, नाही कळलं तर जसे आपले टीचर असतात, एखादं गणित कळलं नाही, कळलं का एखादं नाही, एक 50 पैकी एक विद्यार्थी नाही म्हणाला तर ते शिक्षक परत ते तुम्हाला शिकवतात, जोपर्यंत तो म्हणतो हा आता बाई मला कळलं. तर संत तसेच आहेत सगळे साधू संत.
आणि तुझा अभिनय बघत बघत तरुण पिढी देखील अभिनयाच्या क्षेत्रात पदार्पण करते. तू एक आदर्श घालून दिलेला आहे, एक उत्तम गुरु म्हणून असं आपण म्हणूया.
हो,
तर आपण प्रेक्षकांना आपल्या आवाहन करूया 18 तारखेला चित्रपट पाहण्यासाठी.
सर्व प्रेक्षकांना, सर्व वयोगट मी म्हणेन, 18 तारखेला आमचा चित्रपट संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा रिलीज होतोय, प्रदर्शित होतोय. फक्त 18 नाही, 18च्या नंतर तुम्ही कधीही वेळ काढा, कारण आता सुट्ट्या लागणार आहेत. आणि मी लहान मुलांना आवर्जून सांगतो की तुम्ही आता तुमच्या आई-बाबांना, आजी-आजोबांना हा चित्रपट दाखवायला घेऊन जा आणि त्यांच्याकडनं म्हणता येईल की तुमचे आजी आजोबा, आई-बाबा नंतर चित्रपट संपल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करा की काय आपण नक्की चित्रपटात बघितलं, कारण तुम्हालाही प्रश्न पडतील, आई-बाबांनाही प्रश्न पडतील, कारण खूप वर्षानंतर हा विषय येतोय.
हा, येतोय.
आणि चित्रपट असं माध्यम आहे की जे लवकर पोहोचतं प्रेक्षकांपर्यंत. तर माझी हीच इच्छा आहे की त्या निमित्ताने परत एकदा ज्ञानेश्वरी तुमची इंग्रजी भाषेमध्ये रिवाईव्ह होईल असं म्हणेन मी.
हो.
तर नक्की या आणि आम्ही सगळे तुमची वाट बघतो. रामकृष्ण.
एक फोटो घेऊया.